नमस्कार मित्रांनो, माधवी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्ही चाललोय सगळे, ही बघा पब्लिक सगळी चाललोय गवळीपाड्यात दर्शनासाठी. सारी पब्लिक बघा. आता आम्ही आलोय आश्रमशाळेजवळ. ही बघा इकडे दिसतर, ही बघा सारी पब्लिक. आता मित्रांनो जातो गवळीपाडा, वाजेपाडा, हिरवेपाडा बघा इकडे. आणि पाऊस आलेला आहे बारका बारका. ही बघा मानवी कशी चाललेली आहे. ही बघा मानवीचा ड्रेस बघा कसा आहे. मानवी इकडे बघ. ही बघा इकडे वीट भट्टी आहे. बघा घर. आता मी आमच्या ताईकडे आलेली आहे गवळीपाड्यात. भात लावलेला आहे बघा, डोंगर गवळीपाड्याचा, छोटासा ओहळ हा बघा. आणि ही बघा सारी पब्लिक आलेली आहे दर्शनासाठी. आणि हे बघा तळ हिरवे. इकडे दर्शन घ्यायला लावलेलं आहे हे बघा. आणि हे दोन गणपती बाप्पा आहेत.
गणपती गणाधीशा वक्रतुंड.
इकडे जेवायला अर्धे बसलेले, अर्धे जेवून उठलेले आहेत. हे बघा महाप्रसाद बघा पब्लिक इकडचं. गाईत हे बघा मानवी चाललेली आहे आता. आणि हे बघा इकडचं तळ किती मोठं आणि ही सारी पब्लिक. आता आम्ही चाललो आईकडे आमच्या. काय ते बघा कशा चालत येत आहे. ही कडीवर आहे, ती स्पृहा आहे आणि ही वैदेही आहे. हेच आता आम्ही चाललो आहेत गवळीपाड्यात. हा गवळीपाड्यातला रस्ता आहे जायला. मी गवळीपाड्यात चाललेलो आहे आणि हे गवळीपाड्यातली घरं. हा इकडे मोगरा आणि भात लावलेला आहे मग. आणि ही मानवी चाललेली आहे पुढे पुढे. तर चला, रस्त्यावर किती पाणी साचलेलं आहे, रस्ता पण आहे जायला. तर आता मी चाललेलो आहे आईकडे माझ्या. तर चला तुम्हाला दाखवते मी. जस्ट आईकडे आता आलेली आहे. आणि हा आमचा दादा आणि हा बघा गणपती बाप्पा. हा आमच्या आईकडचा गणपती बाप्पा आहे. आणि सारी पब्लिक आहे दादाकडची आमच्या.
बघा गणपती बाप्पा. ही आमची आई आहे, हो आमचा दादा आणि ही आमची वै. बघा स्पृहा डान्स करते. बघा स्पृहा आणि ही सारी पब्लिक बसलेली आहे आमच्याकडची. आणि ही प्राची आहे, हा आमचा दादा आहे आणि हा बाप्पा आहे. बघा अगरबत्ती लावतो. आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.